Hello guys, welcome back to my channel. तर खूप दिवसानंतर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती, कारण बिलकुल टाईम भेटणार चालले, कारण आता पिल्लू पण स्कूलमध्ये चालला आहे आणि पिहू पहिलेपेक्षा मला खूप परेशान करेल, तिलाच टाईम द्यावा लागायला जास्त करून आणि घरचे कामं वगैरे तर तुम्हाला माहितीच असते. नंतर माझी तब्येत थोडी बरी नव्हती, मग मी हॉस्पिटलमध्ये गेले. पिहू उठायली, हॉस्पिटलमध्ये गेले, मग आता ठीक आहे. सर्दी वगैरे झाली होती आणि पावसामुळे थोडं वातावरण चेंज झाल्यामुळे झालं. मग गेले हॉस्पिटलात, आता कमी आहे, ओके आहे आता. आणि पिलूश बाबा पण गेले होते घरी, त्यांनी कालच आले, काल दुपारी आले. आणि मला काय बोलले, 2-3 दिवसानंतर येणार आहे आणि लगेच आले त्यांनी. आणि मला वाटलं पण नव्हतं की त्यांनी येतील असं काही मला म्हणजे, आणि त्यांनी मला सांगितलं पण नाही आणि आमच्या घरामध्ये कोणाला पण सांगितलं नाही की आम्ही त्यांनी येणार आहेत. तर लेकरांसाठी एवढं सारं खेळणं वगैरे आणले, खायचं. ते कुत्रं तुम्हाला दाखवते, लय भारी खेळायला कुतू सोबत, त्याला जेवण करू घालायला. पिलू कुतू दाखव. हे बघा कुत्र्याचं लाड चालू आहे मस्तपैकी. आणि पिहूसाठी तुम्हाला दाखवते काय काय आणले ते. आणि पिहू दीदीसाठी छान असे रबर आणलेत आणि क्लचर पण आणलेत छोटे. तिला आता केस नाही जास्त, मग आल्यानंतर तिला लावते मी, तिला खूप मस्त दिसेल. तुम्ही बघू शकता खूप भारी आहे, खूप मस्त असे क्लचर आहेत. आणि तिला टेडी पण आणले छोटे, खूप छान आहे ते, पिंक आणि व्हाईटमध्ये तुम्ही बघू शकता पुढे व्हिडिओमध्ये. हे आहेत रबर बटरफ्लायमध्ये. आणि हे काढलं बघू शकता, खूप भारी आहे दोन. तर व्हिडिओ कशामुळे येत नव्हते माझे, कारण मला आता बिलकुल टाईम भेटणार चालला आहे आणि नक्षू पण आता स्कूलमध्ये चालला आहे, तिला टिफिन वगैरे त्याचा अभ्यास ते मला घ्यावं लागते, त्याच्यामुळे मला बिलकुल टाईम भेटणार चालला आहे व्हिडिओ शूट करायला. आणि माझ्याशिवाय दुसरं घरामध्ये कोणी शूट करत नाही माझा, मग मला सर्व करावं लागते. आणि आमच्या पिलूची मस्ती बघा काय बोलायला तर. गाईस, तर आता वाजलेत 4 दुपारचे आणि खूप वेळ झाला आम्हाला शॉपिंग करायला. शॉपिंगला गेलो होतो आम्ही आणि आमच्या पिल्लूने बघा काय घेतलं. काल एवढा डेंजर पाऊस चालू होता इकडे आणि एक पण छत्री अवेलेबल नव्हती बरं घरी. आज दोन दोन आणलात, कारण खूप परेशानी झाली पिल्लूच्या पप्पाची पण. त्यांना रेनकोट आहे पण ना आईसाठी नव्हती छत्री, त्याच्यामुळे मग आईला पण घेतली. आणि आम्ही असं शॉपिंग केली खूप, याच्यामध्ये पिहूसाठी पण काय काय घेतले मी. तर ही शॉपिंग आता कशासाठी केली आहे ती मी बघू शकता तुम्ही. हे शॉपिंग मी कशासाठी केली तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. थोडीफार पिहू दीदीची शॉपिंग राहिली, त्या दिवशी झुडिओमध्ये गेलो होतो आम्ही पिहूला नक्षूला घ्यायला. रक्षाबंधनची थोडंफार शॉपिंग राहिली, ते आता नंतर करते मी, पुढच्या संडेला करते, कारण या संडेला खूप झाले, खूप टाईम गेला आता याच्या मार्केटमध्ये.
तर August महिना खूप स्पेशल आहे आमच्यासाठी. तर आम्ही त्याच निमित्तानं जाणार आहे. कुठं जाणार आहे तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. त्यासाठी ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू करायला लागेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून ठेवा. कोणता पण राहील त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगते मी, रक्षाबंधनचा असो किंवा त्याच्या पहिल्याचा पण जो ब्लॉग स्टार्ट करेल मी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगते की आम्ही कुठे जाणार आहे. चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर पण प्रेस करा. तर फायनली आज कालपासनं म्हणजे 2 दिवसापासून आज पाऊस थांबलाय आणि खूप छान वातावरण आहे आमच्या घरामध्ये. लय डेंजर झालं आहे बघा, असं झालं आमच्या घरामध्ये. बिलकुल पण कपडे सुकायला जागा नव्हती, त्याच्यामुळे काल पिल्लूच्या पप्पानं स्टँड आणलाय आणि आज पण पाऊस येते असं मला वाटतंय, तुम्ही बघू शकता खूप बेकार वातावरण झालंय. हे बघा पाठीमागे. तर पुढच्या 12 तारखेला म्हणजे तिला 11 तारखेलाच 6 महिने कंप्लीट होतात, 7वा लागते. पण आम्ही 11 तारखेला करणार तिचा प्रोग्राम अन्नप्राशन 12 तारखेला ठेवला आहे, कारण माझ्या बहिणीची ॲनिव्हर्सरी आहे, त्यासाठी आम्हाला तिकडे जावं लागेल. मग त्या दिवशी ठेवला तर तिनं पण इकडे येणार नाही, आम्ही पण तिकडे जाणार नाही, असं होईल काय. त्यासाठी मग 12ला ठेवला आम्ही आणि 13ला एक दिवस इथं राहणार आहे आम्ही आणि 14ला आम्ही निघणार आहे. 13ला निघतो किंवा 14ला पण निघतोय, दोन्हीपैकी एक दिवशी निघणार आहे आम्ही फायनली. है ना पिलू, आपण कुठं चाललं पिऊ? तुला तरच नाही कळणार, मोठी झाल्यावर कळते है ना. तिच्या दादूला बघायला बघा, मोबाईल बघायला त्याने. आणि पिल्लूला तर आज सुट्टीच होती संडेचं, काल पण त्याला सुट्टीच होती आणि 2 सुट्टी होती म्हणून लय नखरे करायला त्याने. 2 दिवसापासून आम्हाला एवढं परेशान करून सोडलं त्याने. आणि आमच्या पिहूचा आता मस्त आम्ही प्रोग्राम करणार आहे घरीच, खूप छान. पिल्लू अन्नू पिल्लू पिल्लूने हे घेतले मार्केटमधून आहे की छत्री, आणि तर मस्त असं तोडून बी टाकले. आज पू दीदी पप्पा जवळ बसली, आज पप्पा जवळ बसली. पिहूचे पप्पा लय खतरनाक आहेत बरं, असं बघलं ना रागात माणूस वरीच गेला म्हणून समजायचं. आहे का बोलो?
हा.
असं बघलं की वरीच गेलं म्हणून समजायचं माणूस, एवढा खतरनाक आहे.
कोई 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 काय करायला कोई कोई.
पिऊ दीदी तुलाच बघायला बाळा. पिऊ तर इथे मीच म्हणले होते पिल्लूच्या पप्पाला की लावा कुंकू, आणि कसं दिसते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि त्यांनी मला फर्स्ट टाईम म्हणजे खूप दिवसानंतर असं कुंकू लावले त्यांनी मला, तुम्ही बघू शकता. आणि मला म्हणत आहे की 5 रुपये दे, मी कुंकू लावले. तर मी त्यांना असं बोलतच होते आणि मला म्हणतात की तू भांडणं करतेस माझ्यासोबत आणि कुंकू लावून गेलीस माझ्याकडून. सो गाईज, सर्वांना गुड मॉर्निंग. आता आज आहे सोमवार आणि सर्वांना श्रावण सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता मी रेडी झाले, पूजा वगैरे केली आणि पिल्लू पण रेडी झाले स्कूलमध्ये जाण्यासाठी. पिल्लू हाय कर. हे बघा पिल्लू भूत झाले आमचं. पिल्लू हाय कर, स्कूलमध्ये जायचं ना तुला? हाय. स्कूलमध्ये जायचं बेटा आता. पिल्लू रेडी झाला आता स्कूलमध्ये जाण्यासाठी. आता त्याला पप्पा नेऊन सोडतील स्कूलमध्ये. आणि आमचे पिहू बघा. गुड मॉर्निंग पिहू दीदी, पू दीदी, गुड मॉर्निंग. आज पिल्लूच्या पप्पाला म्हणलं की मला म्हणजे कुंकू लावून द्या. त्यांनी मस्त असं भांगामध्ये मला कुंकू लावून दिले. आज लावू म्हटलं कुंकू, कसं वाटतंय ते, है ना? कोण लावली? पप्पाने लावली मम्माला.